श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता लवकरच नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले जाते. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेचे महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवींची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गापूजेला अतिशय महत्त्व आहे. तर यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी 12 वाजून 18 मिनिटांपासून सुरू होईल आणि शुक्रवार 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधींसह कलशमाता दुर्गा घटस्थापना केली जाते. तर बघा, हा नवरात्र उत्सव सुरू होण्याआधी आपल्याला आपल्या घरामध्ये काही गोष्टी आणायच्या आहेत. तर या गोष्टी आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरातील सर्व दारिद्र्य दोष दूर होऊन माता दुर्गेचा आणि कुलदेवतेचा आपल्या घरावर कृपाशीर्वाद राहतो. तर त्या कोणत्या वस्तू आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, घटस्थापना आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर मोठी खरेदी करण्याची प्रथा आहे आणि या दिवशी आणलेल्या गोष्टी किंवा या नवरात्रीमध्ये आणलेल्या गोष्टी फलदायी ठरतात. आणि त्याचबरोबर बघा, आपण नवरात्रीच्या आधी काही गोष्टींची खरेदी करणं आपल्यासाठी सुद्धा फायद्याचं ठरू शकतं. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे आपण पाहू. तर बघा, देवीची मूर्ती. नवरात्रीआधी दुर्गे मातेची मूर्ती आपल्या घरात आणणं अत्यंत विशेष फलदायी मानलं जातं. नवरात्रीत दुर्गा मातेचा प्रवेश आपल्या घरात होतोच, पण ती कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहावी आणि त्याचबरोबर तिचा कृपा आशीर्वाद देखील आपल्यावर राहावा यासाठी आपण दुर्गा मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल ती आपल्या घरामध्ये आणावी आणि तिच्या आपल्या घरामध्ये पूजा करावी. अशाने दुर्गा माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आई भवानीचा देखील आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, लक्ष्मीची पावले. तर नवरात्र सुरू होण्याआधी आपण लक्ष्मीची पावले आपल्या घरामध्ये नक्की आणावी. तर बघा, ही लक्ष्मीची पावले आपल्या घरामध्ये आणणं अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर बघा, ही पावले धातूची असावीत, यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. त्याचबरोबर बघा, त्यांची देवघरात मांडणी करून आपण त्यांची रोज पूजा करावी. यामुळे भक्तांवर मातेचा आशीर्वाद राहतो आणि त्या व्यक्तीची जीवनात खूप प्रगतीही होते. तसेच बघा, हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या पूजेनुसार कलशाचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीपूर्वी भाविक कलशाची स्थापना करतात. अशा स्थितीत आपण नवरात्रीमध्ये मातीचा, पितळेचा, सोन्याचा किंवा चांदीचा आपल्या ऐपतीप्रमाणे आपण तो कलश घरी आणायचा आहे. असा कलश आपल्या घरामध्ये असल्याने आणि त्याची पूजा केल्याने साक्षात आई भगवतीचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते ती सुद्धा नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरामध्ये कलश स्थापन केल्याने आपल्या घरावर माता दुर्गेचा कृपाशीर्वाद राहतो.
त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये आपण लाल चंदनाची माळ आपल्या घरामध्ये आणू शकता, कारण दुर्गा मातेला लाल चंदनाची माळ खूप आवडते. नवरात्रीमध्ये लाल चंदनाच्या माळा घालून भक्त मा दुर्गेच्या मंत्राचा जप करतात. यावेळी नवरात्रीमध्ये लाल चंदनाच्या माळी नक्की घरी आणा. लाल चंदनाच्या माळेने जप केल्याने दुर्गा मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि त्याचबरोबर बघा, या संपूर्ण नवरात्रीमध्ये जर आपण लाल चंदनाच्या माळेने माता दुर्गेचा कुठलाही जप आपण केला तर ही सेवा दुर्गा मातेपर्यंत आपली लवकर पोहोचते, कारण दुर्गा मातेला लाल चंदनाची माळ अतिशय प्रिय आहे. म्हणूनच बघा, या नवरात्रीच्या आधी किंवा या नवरात्रीमध्ये आपण कधीही ही लाल चंदनाची माळ आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकता आणि त्या लाल चंदनाच्या माळेवर आपल्याला दुर्गा मातेची कुठलीही सेवा करायची आहे. अशी सेवा केल्याने माता दुर्गा आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर बघा, दुर्गा मातेला अतिशय प्रिय असणारी किंवा सर्वात आवडती गोष्ट म्हणजे चुनरी. तर नवरात्रीच्या काळात आपण दुर्गा मातेला लाल, गुलाबी किंवा पिवळ्या रंगाची चुनरी किंवा साडी अर्पण करावी. यामुळे माता दुर्गा आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देखील देते. तसेच बघा, तुमच्या घरामध्ये जर तुळशीचे रोप नसेल किंवा जरी असेल ते जर खराब झालेले असेल किंवा काही सुकले असेल तर या नवरात्रीच्या काळामध्ये आपण तुळशीचे रोप आपल्या घरामध्ये आणणे अतिशय शुभ मानले जाते. कारण बघा, असे केल्याने लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न तर होतेच, त्याचबरोबर आई कुलदेवतेचा सुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो आणि माता दुर्गा देखील आपल्या घरामध्ये अखंड वास करते. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये आणल्याने माता दुर्गा आपल्यावर प्रसन्न होते. तसेच बघा, लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय आवडते आणि या नवरात्रीच्या दरम्यान जर आपण कमळाचे फूल खरेदी करून जर माता दुर्गेला अर्पण केले तर माता दुर्गेचा आपल्यावर विशेष कृपा होते आणि तिचा कृपाआशीर्वाद देखील आपल्यावर राहतो. तसेच बघा, या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो आणि या नवरात्रीच्या आधी किंवा नवरात्रीत आपण माता दुर्गेसाठी आणि तिचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी आपण माता दुर्गेसाठी अखंड ज्योतीचा दिवा खरेदी करून आणू शकता. अशाने आपल्या घरातील सर्व दरिद्रता, दोष जे काही असतील ते दूर होतात. कारण बघा, जर आपल्या घरामध्ये अखंड ज्योत तेवत राहिली तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि अखंड दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. आपल्या घरातील जे काही दारिद्र्य दोष असतील ते सुद्धा दूर होतात आणि आपल्या घरामध्ये जर अखंड ज्योत तेवत राहिली तर माता दुर्गा आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात आणि कुलदेवतेचा सुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, या शारदीय नवरात्रीमध्ये आपण माता दुर्गा असेल, आपली कुलदेवता असेल किंवा माता लक्ष्मीच्या काही सेवा जर आपण केल्या तर या सर्व गोष्टींचा आपल्या घरावर अतिशय चांगला प्रभाव होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते आणि ज्या घरावर माता दुर्गेचा, आई लक्ष्मीचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद राहतो त्या घरावर कुठल्याही प्रकारचे संकटे येत नाहीत. घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहते आणि घरातील व्यक्तींवर सुद्धा याचा परिणाम होतो.
तर बघा, अशा प्रकारे या नवरात्रीच्या काळात किंवा नवरात्री सुरू होण्याआधी आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व वस्तू आपण घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. या सर्व वस्तू जरी आपण खरेदी करणे शक्य होत नसेल तर त्यापैकी आपण कुठलीही वस्तू खरेदी करून आपण घरामध्ये आणू शकता. यामुळे आपल्या कुलदेवतेचा, माता लक्ष्मीचा आणि माता दुर्गेचा आपल्या घरावर कृपाशीर्वाद राहतो आणि घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्री सुरू होण्यापूर्वी किंवा नवरात्रीमध्ये कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत, यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीचा कृपा होणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.